नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हंडेवाडी रोड परिसरात पारंपरिक पद्धतीने भव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करून शिवाभाऊ शेवाळे यांच्या परिवाराने हिंदुत्वाचा विचार जपला असल्याचे मत शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी चिंतामणीनगर येथे बोलताना व्यक्त केले. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील हंडेवाडी रोडवरील अखिल चिंतामणीनगर शिवजयंती महोत्सव समिती आणि शिवभक्त सेवाभावी दाम्पत्य शिवाभाऊ शेवाळे, सोनालीताई शेवाळे यांच्याकडून आयोजित शिवजयंती पारंपरिक पद्धतीनं याही वर्षी मोठ्या दिमाखात संपन्न झाली. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. सकाळी किल्ले सिंहगड येथून आणलेल्या शिवज्योतीची मोठ्या दिमाखात हंडेवाडी रोडला जल्लोषात मिरवणूक निघाली. श्री वाघजाई माता मंदिराच्या प्रांगणात स्थापन केलेल्या भव्य देखाव्याच्या स्टेजवर विराजमान झालेल्या शिवप्रभूंची महाआरती सायंकाळी संपन्न झाली. यावेळी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, विजया वाडकर, उद्योगपती संतोष आबा भानगिरे, सामाजिक कार्यकर्ते टिपूभाई पठाण, राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट कलेश्वर गोले, नीना टेमगिरे, डॉक्टर शंतनू जगदाळे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, भाजपा नेते जीवन जाधव, धनराज गवळी, ॲडव्होकेट प्रमोद सातव, विकास भुजबळ, योगेश सूर्यवंशी, युवा नेते सिद्धांत भानगिरे, बाळकृष्ण पवार, शिवसेना नेते गोरख काळे, प्रसाद तुपे, सुनील घोरपडे, सारिका पवार, अश्विनी सूर्यवंशी, दीपाली कवडे, शीतल शिंदे, कारसेवक आप्पा हाडके, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, संजय शिंदे, दादा शेवाळे, विशाल येवले, गणेश बोराटे, अभिजित डांगमाळी, बाळामामा भानगिरे, पोपट वाडकर, ॲडव्होकेट आलोक गायकवाड, सुनील पाटील, बापू मेरेकर, संजय भुजबळ, बापू शिंदे, बारवकर काका, पवन काळे, नाना बारंगुळे, सचिन कांबळे, सागर चव्हाण, बंडू मोरे, सोमनाथ मोरे यांच्यासह हजारो शिवभक्त उपस्थित होते. महाआरतीनंतर शिवप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला. आलेल्या शिवभक्तांचे सेवाभावी दाम्पत्य शिवभक्त शिवाभाऊ शेवाळे, सोनालीताई शेवाळे या उभयतांनी केले. अखिल चिंतामणी नगर शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून विविध उपक्रमांचे आयोजन करून दरवर्षी साजरी होणाऱ्या शिवजयंती उत्सवाचे सर्वांनी कौतुक करत शिवजयंतीच्या शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या. शिवजयंती उत्सव यशस्वी होण्यासाठी अखिल चिंतामणी नगर शिवजयंती उत्सव समितीचे सदस्य विजय गबदुले, सिद्धेश शेवाळे, सोनू कामठे, अविनाश सरडे, मंगेश भाले, सुनील घोरपडे, प्रेम ढवळे, राजू जाधव, गौरव शेणकर, भैया रासकर, अभिजित काळे, निलेश बधे, राजू तिकोटे, काका मोडे, चेतन फरांदे आदींनी परिश्रम घेतले. पाहूया या उत्सवाचा हा वृत्तांत.
तीस तारखेला बी मोठ्या प्रमाणामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं मोठी यात्रा या ठिकाणी हांडेवाडी परिसरामध्ये होणार आहे. आपण सर्व मंडळी त्यावेळी तीस तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये हिंदुत्वाचे विचार, हिंदुत्व जपलं पाहिजे म्हणून सर्वांनी त्यामध्ये सामील व्हायला झालं पाहिजे. मी सर्वांना शिवजयंती उत्सवाच्या, शिवजयंती जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज शिवजयंती निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याचाही लाभ आपण सर्वांनी घ्यावा एवढीच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा शिवाजी शेवाळे, सोनालीताई असेल त्यांचे सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असाच छत्रपती शिवाजींचा आदर्श आपण सर्व मंडळी पुढे घेऊन त्यांचं काम जे त्यांनी इतिहासामध्ये केलेलं आहे हे सर्व काम आपण भविष्यामध्ये घराघरामध्ये पोहोचवावं एवढीच विनंती करून या ठिकाणी थांबतो.
शिवाभाऊ शेवाळे आणि सोनालीताई शेवाळे नेहमीच आपल्या गाव कामाच्या जोरावर नागरिकांच्या जनसंपर्कामध्ये सातत्याने काम करत असतात. त्यांचा विश्वास, त्यांचा प्रेरणा ह्याच त्यांच्यासाठी जनतेच्या शुभेच्छा असतील. पुढील काळामध्ये त्यांच्याकडून असेच चांगले नवनवीन कार्यक्रम होत जावो आणि आई तुळजाभवानी त्यांच्या हात उदंड बळकट करो ही आज शिवजयंती निमित्त प्रार्थना करते.
शिवाभाऊ, आपलं मी अत्यंत सर्व नागरिकांच्या वतीनं अभिनंदन करतो. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवजयंती साजरी करतात. सकाळी आपण किल्ले सिंहगडावरून आणलेली शिवज्योत या ठिकाणी मिरवली, मोठी मिरवणूक या ठिकाणी आपल्याकडनं झाली आणि आज संध्याकाळी आपण अन्नदानाचा अत्यंत समाजाला उपयोगी असणारा, समाजाला या ठिकाणी वेगळ्या भावनेकडे नेणारा अत्यंत चांगला असा उपक्रम या ठिकाणी राबवतात.
शिवजयंतीच्या निमित्ताने असो, गणपतीच्या निमित्ताने असो, नवरात्र असो, वाघजाई देवीचा उत्सव असो, भगवं वातावरण करण्याचा जो विडा उचललेला आहे तो आपल्या सगळ्यांचे लाडके शिवभक्त शिवाभाऊ शेवाळे यांचं मी परिसरातील सर्वांच्याच वतीनं मनापासनं आभार मानतो, कौतुक करतो की गडी एकटाच निघतो आणि एकटाच सगळ्यांना उरून पुरतो. आणि ह्या रोडला जवळपास श्रीराम चौकापर्यंत जे काही अनेक वर्ष मी काम पाहतोय ते त्यांच्याबरोबरची टीम असेल, सगळं मिळून करतात खरं, परंतु टीम लीडरचं नाव घेतलं जातं. त्यामुळे शिवाभाऊ तुम्हाला मदत करणार तुमचे असंख्य कार्यकर्ते म्हणणार नाही मी, तुमचे सवंगडी, तुमचे मित्र, तुमचे सखे जे तुम्हाला हे कार्यक्रम करण्याचं बळ देतात त्या सर्व मित्रांचं, माता भगिनींचं मी मनापासनं आभार मानतो.
सर्व शिवभक्तांना महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी आमचे बंधू शिवाजी शेवाळे असतील, आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने हडपसरच्या पंचक्रोशीमध्ये ज्या ठिकाणी शिवजयंती होणं गरजेचं आहे, अशाच ठिकाणी शिवा शेवाळे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी शिवजयंती साजरी केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार मानतो.
या कार्यक्रमाचे आयोजक आमचे सहकारी मित्र आदरणीय शिवाभाऊ शेवाळे यांचं मनापासून अभिनंदन करतो. अशा परिसरामध्ये शिवजयंती गेली कित्येक वर्षापासून साजरी ते करतायत. एक हिंदू या नात्याने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो.